विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आयोजित केलेला हा गावभेट दौरा आणि या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि म्हाडा विकास संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय.
आणि बरीचशी लोक आपली अगोदरच्या काळामध्ये मुंबईला पोटा पाण्याचे खळगी भरण्यासाठी गेली, परंतु 1990च्या सालानंतर माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून एक युगपुरुष जन्माला आला आणि विकास पुरुष जन्माला आला असं सुद्धा मी म्हणणं तर वावगं ठरणार नाही. आणि खूप विकास साहेबांच्या माध्यमातून या पूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये झाला. आता तुम्हाला मला काय लागतो? रस्ते लागतात. काय रस्ते कमी झाले? पूर्वीचा एकच रस्ता दिसायचा पूर्वी आपल्याला काळामध्ये एक रस्ता होता, पुन्हा नाशिक रस्ता दिसायचा, बाकी सगळीकडे आपल्याकडे धुराळा शिवाय दुसरं काय नव्हतं. लवकर एसटी मिळायची नाही, एखादी एसटी आली तर एखादी एसटी त्या काळामध्ये यायची. इतकी बिकट परिस्थिती त्यावेळेस असायची. रस्ते झाले, तुमचं पाणी झालं, पाण्याच्या सुविधेच्या मुळेच आपल्या भागाला खऱ्या अर्थानं भवितव्य आलं. आणि मग जी लोक पुन्हा मुंबईला जायची ती पुण्या मुंबईला जाणारी लोक तिकडे जायची थांबली. आणि ती थांबल्यानंतर 1990 सालाच्या नंतर जो विकासाचा वेग सुरू झाला तो आजपर्यंत अखंडपणे चालू राहिलेला आहे. आज भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची स्थापना झाली. त्या काळामध्ये प्रथम त्यावेळेचे त्या कारखान्याचे चेअरमन म्हणून शिवाजीराव दादा आढळराव यांनी नेतृत्व केलं. एक आदर्श असा कारखाना जी त्याचा एखाद्या गोष्टीचा पाया मजबूत करावा लागतो. आपण घर बांधताना काय करतो, घराचा पाया मजबूत असेल तर ते घर चांगलं मजबूत राहतं. त्यावेळेचा खरा पाया मजबूत करण्याचं काम दादांच्या रूपाने आणि साहेबांच्या रूपाने झालं आणि मग त्याची आस्ते आस्ते त्या कारखान्याची सुद्धा भरभराट झाली आणि त्याचे सगळे तुम्ही लोक साक्षीदार आहेत. आता काही काही वेळेस असं म्हटलं जातं की कुणाच्या तरी मुळे कारखान्याची भरभराट झाली. कारखान्याची भरभराट कुणामुळे झाली नाही. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव दादा आढळराव यांच्या अथक परिश्रमातून कारखान्याची भरभराट झालेली आहे. खूप कारखाना पहिला नुकसानीत होता. कारखाना कधी फायद्यात आला तुम्हाला माहिती आहे? ज्यावेळेस साहेब ऊर्जा मंत्री झाले आणि साहेब ऊर्जा मंत्री झाले आणि ज्यावेळेस साहेबांकडे ऊर्जा खातं आलं, को जनरेशनचा आपला प्रोजेक्ट त्यावेळेस 6 मेगावॅटचा चालू झाला आणि त्याच्यानंतर कारखान्याला खरी ऊर्जा अवस्था आली. मग कुणीतरी बाळासाहेब बेंडेने येऊन गमजा करून सांगायचं की माझ्यामुळे कारखाना किंवा माझ्यामुळे कारखान्याला पारितोषिक मिळाले, असं काही होत नाही. कुणीतरी मागच्या काळात चेअरमन होतं, त्याच्या काळातही पारितोषिकं मिळाली आणि मी चेअरमन झालो तर माझ्याही काळात 2 किंवा 3 वेळा कारखान्याला सर्वोत्कृष्ट भीमाशंकर कारखान्याचा पारितोषिक मिळालं. म्हणजे हे माझ्यामुळे झालेलं नाही, हे सगळं जे झालं ते नामदार वळसे पाटील साहेबांचं जे नेतृत्व आहे, त्यांनी जे दिलेले मार्गदर्शन असतं त्याच्यामुळे हे सगळं घडत असतं. आज तुमच्या गावामध्ये आम्ही कारखान्याच्या माध्यमातून पोपटशेठ आमच्या बरोबर आहेत, काही काही जे जी कामं तुम्ही सांगता आपण ती करण्याचं काम नेहमी करतो. आता हे आमच्या परीने आम्हाला जे काही शक्य असेल ते आम्ही इथं करत आलेलो आहे, परंतु तुमच्या आज दादांच्या रूपाने खासदारकीच्या माध्यमातून जी काही कामं असतील ती ती दादा खासदार असताना केली आणि खासदार नसताना सुद्धा दादांनी त्यांच्या माध्यमातून खूप या तालुक्यामध्ये असेल किंवा सगळ्या भागामध्ये कामं केलेली आहेत. आणि तुम्ही 2 वेळा जे कोण खासदारांना निवडून दिलं, दिलंय ना कोणाला तरी निवडून? दिसले का तुमच्या गावात परत? किती वेळा दिसले तुम्हाला? सुरुवातीला एकदा, त्याच्यानंतर परत नाही. तरी तुम्ही वारंवार चुका करून काय करताय? म्हणजे ही चूक आपली, आपण जर कधी दादांना त्यावेळेस जर मागच्या वेळेस जर खासदार केला असतं तर आज आपल्याला ही पस्तावा करायची वेळ आली नसती. आपल्या घरातला हक्काचा माणूस खासदार म्हणून झाला असता. आणि किती म्हणजे साहेबांचा असलेला फंड, दादांचा असलेला फंड, एवढे जर मोठे फंड आले असते तर किती अजून किती मोठी प्रगती आपल्या तालुक्याची झाली असती. परंतु आपण कधी कधी एखादी चूक करतो आणि त्या चुकीचा पस्तावा कशा पद्धतीने होतो हे पाहिलं. आता या काळात सुद्धा ज्यावेळेस साहेब सांगतात, साहेबांना सुद्धा आपण किती वेळा मतं दिले, भरभरून मतं दिली, त्याच्या निमित्ताने साहेबांचे वजन आपल्या तालुक्यातलं महाराष्ट्राच्या राजकारणात एक आगळं वेगळं वजन तयार झालं. परंतु आपण काही काही वेळेस चुका करतो. साहेबांना यावेळेस कमी मतं मिळाली, त्या मताचा फटका शेवटी कोणाला बसला? तुम्हाला आम्हाला बसला. बसला की नाही बसला? आणि मग तुम्ही आम्ही जी काही कामं सांगतो, आता ताईंनी सांगितलं की आमच्या रस्त्यांची कामं असतील, बाकीची काही कामं असतील, ही कामं अखंडपणे, एक रस्ता जर झाला रस्ता 5 वर्षांनी उखडला जातो की नाही जातो, त्याच्यावर परत डांबर टाकावंच लागतं. सतत ही प्रक्रिया आहे. म्हणजे रस्ता उखडला गेला, रस्ता नवीन करायचा किंवा काही कामं करायची, ती अखंडपणे तुम्ही करत राहिले, सांगत राहिले तर ती कामं साहेबांच्या माध्यमातून असतील, दादांच्या माध्यमातून असतील, झाल्याशिवाय राहिलेली नाहीत. भविष्य काळामध्ये आता या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी ताकाला जायचं आणि गाडग्याला पोहायचं काही कारण नाही. आता निवडणुका या जवळ आलेल्या आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही महिन्याभराच्या काळामध्ये डिक्लेअर होऊन होणार आहे. आता परत एकदा आपल्याला जर जिल्हा परिषदेत सत्ता जी येणार आहे ती नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेला संपूर्ण जिल्हा परिषद ही दादांच्या मार्फतच, तिचं वर्चस्व कोणाचं असणार आहे? अजितदादांचं असणार आहे.
असणारे. आणि मग जर दादांचं वर्चस्व असणार आहे तर आपल्या जिल्हा परिषद गटातून किंवा पंचायत समितीच्या गणातून उमेदवार कुठला गेला पाहिजे? दादांच्या विचाराचा गेला पाहिजे, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गेला पाहिजे, घड्याळाच्या चिन्हाचा गेला पाहिजे. आणि त्याच्यासाठी ही आता जी काही मोठ बांधायची आहे, सगळे आता एकत्र आहेत. मधल्या काळामध्ये समजा खासदारकीची निवडणूक असताना काही जुळवाजुळवा करताना उशीर झाला, आमदारकीच्या काळामध्ये साहेबांची थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे किंवा साहेब जास्त फिरू न शकल्यामुळे थोडासा जो काही मेळ बसायला पाहिजे होता तो पूर्णपणे मेळ बसला नाही. परंतु आज गेले महिना दीड महिन्यापासून साहेब असतील, दादा असतील, सगळ्या तालुक्यामध्ये फिरून सगळ्यांना प्रश्न समजून घेत आहेत, सगळ्यांना वेळ देत आहेत. आपण सुद्धा बागडीकरांनी मागच्या वेळेस टायटायमध्ये सुटले, परंतु टायटायमध्ये सुटून काय वैभव उपयोगाचा नाही. पोपट बरोबर आहे ना पोपट शेठ? आता यावेळेस तुम्हाला टायटायची काय, तुमच्या त्या टायटायच्या मुळे काय झालं, आज परत तिकडे तुम्हाला टायटाय मिळाला, माहिती आहे ना, <laughs> दुसऱ्यांदा मिळाला. त्यामुळे आता तुम्हाला पुढं आघाडीच घ्यावा लागेल आणि ती आघाडी मताच्या रूपाने तुम्ही घेतली की तुम्हाला सुद्धा परमेश्वर दान दिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं काम तुम्ही भविष्य काळात करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.